डिस्ट्रिक्ट डॉक्टर असोसिएशन आणि ठाणे डिस्ट्रिक्ट मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने आज एक मी बरेच आपले कार्यक्रम आलेलो आहे, परंतु आगळा वेगळा कार्यक्रम आणि फार असा फॅमिलियर कार्यक्रम मला असा वाटला. आणि खास करून नवरात्रीमध्ये जर आपण घरी बसलो तर त्याचा काय उद्देश आहे? आज नऊ रात्र जागवणं हे खऱ्या अर्थाने आई जगदंबेची या ठिकाणी प्रार्थना असते. मला जास्त कौतुक मला करायला आवडेल की डॉक्टर, तुम्ही डॉक्टर नसून डॉक्टर मित्र आहात. कारण मी जरी राजकारणात असलो तरी या ठाण्यामध्ये जेवढे डॉक्टर मला इथे दिसतात सर्व परिचित आहेत आणि सर्व डॉक्टरांना माझा त्रास असतो आणि ते डॉक्टर त्रास माझा घेतात या ठिकाणी. कारण काय, आज ती परिस्थिती निर्माण झाली आणि ती तुम्ही एक स्वतःला ॲक्सेप्ट करून घेतली आहे की अनेक रुग्ण तुमच्याकडे येतात, त्यांच्याकडे मायेनं बघणं, त्यांना मायेने वैद्यकीय उपचार करणं, त्याच्यानंतर देखील त्याची आर्थिक परिस्थिती पाहता अशा अनेक लोकांचे फोन येतात की याला थोडंसं तुम्ही समाधान करा, याचं समस्या आहे, याची आर्थिक परिस्थिती आहे आणि तुम्ही ते करता, याचं कौतुक या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे हे सर्व करत असताना तुमच्या आयुष्यात पण देखील हे काम करण्यासाठी उत्साह येणं फार गरजेचं आहे. आणि तो उत्साह डॉक्टर बोर साहेब या ठिकाणी आहेत, बाकी नावं आता बरीच नावं घेतली तर वेळ जाईल. हा, डॉक्टर शशांक, असे अनेक आहेत. आता हे सर्व आपले मित्र आहेत जुने, परंतु ही सर्व मंडळी जो उत्साह पाहिजे काम करण्याला तो तुमच्या या असोसिएशनच्या माध्यमातून तुम्ही सर्वांना देता. हा एक उत्साह आहे, ती एक एनर्जी आहे. ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही एक दिवस देखील हा कार्यक्रम केला, वर्षभराचा तुम्हाला उत्साह मिळतो आणि त्या उत्साहात तुम्ही जे चांगलं काम करता त्याचं कौतुक आहे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट मी जास्त करून सांगेन की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी सकाळी बोललो की मी आज संध्याकाळी एका कार्यक्रमाला जाणार आहे डॉक्टर बोर साहेबांच्या. त्यांनी सांगितलं माझ्या एकटीक शेड्यूल आहे आणि बऱ्याच कार्यक्रमाला मी त्यांच्या जातो, परंतु ह्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, परंतु माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा द्या. तर त्यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने. मी जास्त बोलत नाही कारण का मला स्वतःला आज 12 वाजेपर्यंत सर्व ठिकाणी डान्स करायचा आहे, थोडा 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 थोडा, त्याच्यामुळे मला रजा द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.